Girna varta news, सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोसुर्डे येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन कोसुर्डे गावात व शाळेत उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम शाळेत भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार व गावातून रॅली काढण्यात आली. तसेच संबळ ढोल ताशाच्या नादात सर्व विद्यार्थी व ग्रामस्थ यांनी आदिवासी नृत्य करून सर्वांचे लक्ष वेधले. तसेच शिक्षक श्री गुलाब चव्हाण यांनी उपस्थित सर्व ग्रामस्थांना, पालकांना संबोधित करताना असे सांगितले की सर्वांनी जल, जंगल, जमीन रक्षण केले पाहिजे. तसेच सर्वांनी एकोप्याने राहिले पाहिजे. आपल्या सर्व तरुण मंडळी यांनी संकल्प केला की आपण भविष्यात IAS officer झाले पाहिजे व सर्व समाजाचा मान उंचावला आपण सर्वांनी काम केलं पाहिजे, असं आपल्या संबोधनात सांगितले. या प्रसंगी सर्व ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Girna varta वृत्तसंकलन विभाग, कळवण.